ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अण्णाभाऊंच्या लेखणीची ताकद संयुक्त महाराष्ट्रासाठी कारणीभूत - प्रशांत मगदूम. बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात पुण्यतिथी कार्यक्रम. केवळ दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीच्या आणि आवाजाच्या ताकदीने समाज प्रबोधन करत संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी जनजागृती केली. त्यांच्या साहित्याने समाज परिवर्तनाची दिशा दिली, असे प्रतिपादन प्रशांत मगदूम यांनी केलं. बागिलगे येथील डुक्करवाडी विद्यालयात अण्णाभाऊ साठे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते.
कार्यक्रमाच्या प्रारंभी मुख्याध्यापक टी व्ही पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर एम एन शिवणगेकर यांनी प्रास्ताविक करत कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला. प्रशांत मगदूम आपल्या भाषणात म्हणाले की अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या लेखणीद्वारे जनतेच्या वेदना, आशा, आकांक्षा आणि असंतोष याचे वास्तव चित्रण केलं. शाहीर अमर शेख, शाहीर साबळे आणि अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्र पिंजून काढत केवळ राजकीय नव्हे तर सांस्कृतिक पातळीवर संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती घडवून आणली. आपणही या थोर साहित्यिकांकडून प्रेरणा घेत आपली अभिव्यक्ती समाज परिवर्तनासाठी वापरली पाहिजे. कार्यक्रमाच्या शेवटी सांस्कृतिक मंत्री श्रद्धा राऊत यांनी आभार मानले. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.